त्यांनी म्हणले ते हे यांच्याकडं आपण CT scan करू त्यांचं. तर ते म्हणले ते 11 mmची गाठ आहे म्हणले, तर हे कॅन्सरची गाठ आहे असं म्हणले. तर मग आम्हाला थोडं भीती वाटली, आता कसं करावं. त्याच्यानंतर मग गाठ असल्यावर आता काढावं तर लागणारच आहे. मग आम्ही तिथून लातूरला जाऊन आलो, तर त्यांनी म्हणले हो गाठच आहे आणि ऑपरेशन करावं लागतं आणि ही कॅन्सरची गाठ आहे. ते आमचे सासरे म्हणले बाबा तिथं जाऊ नका, मी तिथं कॅन्सरचं बघितलेलं आहे कोल्हापूरला मॉडर्न homeopathic. तर आता आम्ही 3 महिन्यानंतर आता काल चेक केली तर ते गाठ पूर्ण नॉर्मल झाली म्हणून असं रिपोर्टमध्ये आहे. मी शेख सरफराजुद्दीन शेख अझीमुद्दीन, मी परळी वैजनाथ जिल्हा बीड इथून मी माझ्या वडिलांना इथं आणलं होतं. त्याच्या अगोदर माझ्या वडिलांना 1.5 वर्षापासून पाण्याची टेस्ट नव्हती, मिरचीची, पुन्हा मिठाची चव नव्हती आणि त्यांचा आवाज इतकं कमी होत होतं की 99% आवाज पूर्ण संपलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही मग ते कान नाक घसा तज्ज्ञ तिथं गेलो होतो अंबाजोगाईला. तर त्यांनी सांगितलं ह्यांचं ते जागा फाटती, त्यांनी कमी बोलायचं असं म्हणलं. त्याच्यानंतर त्याच्या 4-6 महिने त्याच्यात गेलेत, व आवाज कमीच होत होतं, वजन कमी होत होतं वडिलांचं, कमी होत होतं. आम्ही त्याच्यानंतर आता इथं कमी होत नसेल पुन्हा औरंगाबादला गेलो. त्यांच्याकडं त्यांनी एक काहीतरी औषध दिलं एक, त्यांनी तसंच म्हणले हे जागा फाटू लागली तुम्ही कमी बोला. त्याच्यात आम्ही ह्यांना बोलू देत नव्हते, वडिलांना अगोदर बोलू देत नव्हते आणि त्यांचा आवाज बी कमी होत होता. पण त्याच्यानंतर पुन्हा आणखीन हे कान नाक घसा तज्ज्ञ तिथं गेलो. तर तिथं गेल्यावरती त्यांनी म्हणले ते हे यांच्याकडं आपण CT scan करू त्यांचं काय मध्ये, तर ते म्हणले ते 11 mmची गाठ आहे म्हणले, तर हे कॅन्सरची गाठ आहे असं म्हणले. तर मग आम्हाला थोडं भीती वाटली, आता कसं करावं. त्याच्यानंतर मग गाठ असल्यावर आता काढावं तर लागणारच आहे म्हणून आम्ही लातूरला जाऊन आलो. तर त्यांनी म्हणले हो गाठच आहे आणि ऑपरेशन करावं लागतं आणि ही कॅन्सरची गाठ आहे. तर त्याच्यानंतर आमचे सासरे इथं कुठं हे कोल्हापूरला आले होते, ते त्यांना शुगर ते खूप होती, तर ते आमच्या वडिलांना भेटायसाठी आले होते. तर वडील म्हणले तर मी आता लातूरला चाललो ऑपरेशनसाठी, पूर्ण बॅग ते भरलं होतं, कपडे ते ऑपरेशनसाठी जाणार होते. तर ते आमचे सासरे म्हणले बाबा तिथं जाऊ नका, मी तिथं कॅन्सरचं बघितलेलं आहे कोल्हापूरला मॉडर्न homeopathic. तर आम्ही म्हणलं मग एकदा बघूनच यावं काय तिथं. तर इथं आलो तर त्यांनी आम्हाला म्हणले ते 3 महिन्यामध्ये कमी होईल म्हणले. तर आम्हाला औषध दिलं 1 महिन्याच्या अगोदर, 3 महिने घ्यावं लागेल, हे 3 महिने जास्त केअर करावं लागेल म्हणले. तर आम्ही 11 दिवसानंतरच वडिलांना ते पाण्याची टेस्ट आली, मिठाची टेस्ट आली, थोडं थोडं जेवण जावं लागलं आणि आवाज थोडंसं चालू झालं. त्याच्यानंतर पुन्हा एक महिन्याला तर खूप चांगला आवाज आला. त्याच्यानंतर सरांनी म्हणले हे 3 महिन्याला आणखीन आपण चेक करू, म्हणले ते गाठ किती राहिली. तर आता आम्ही 3 महिन्यानंतर आता काल चेक केली तर ते गाठ पूर्ण नॉर्मल झाली म्हणून असं रिपोर्टमध्ये आहे. तर आम्हाला हे खूप चांगलं वाटलं इथं कोल्हापूरला येऊन डॉक्टर माने सरांकडं मॉडर्न homeopathic, आणि दुसऱ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा.
शेख अझीमुद्दीन मेहबूब यांना जून 2025मध्ये व्होकल कॉर्ड लिजन असल्याचे निदान झाले होते. त्यांना गेल्या काही महिन्यांपासून घशात आवळल्यासारखे जाणवणे, आवाज बसणे, जाड व चिकट कफ होणे, त्यांची भूक व तहान कमी झाली होती. तसेच चवीची संवेदना कमी झाल्याची तक्रार होती. गेल्या 1 वर्ष 6 महिन्यांमध्ये त्यांचे सुमारे 7 किलो वजन घटले होते. तसेच त्यांना अधूनमधून बद्धकोष्ठता व जुलाब होत होते. याशिवाय पायावर खाज सुटणे हाही त्रास होत होता. जून 2025मध्ये करण्यात आलेल्या सीटी नेक स्कॅननुसार अझीमुद्दीन शेख यांच्या अँटेरियर कमिशर व डाव्या बाजूच्या anterior third to vocal cord या भागामध्ये 11 बाय 6 मिमी आकाराची गाठ आढळली. या गाठीमुळे आतील भाग अरुंद झालेला दिसून आला. या दरम्यान अझीमुद्दीन शेख यांना मॉडर्न होमिओपॅथीमधील विविध आजारांवरील homeopathic उपचारांची माहिती मिळाली. 7 जुलै 2025पासून मॉडर्न homeopathy येथे उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर 29 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आलेल्या लॅरिंक्समधील epiglottis, pre epiglottis space, glottis तसेच सबग्लॉटिस भाग हे सर्व सामान्य स्वरूपात दिसून आले. तसेच आधी ज्या भागात गाठ अडवून आली होती ती पूर्णतः नाहीशी झाली आहे. तसेच रुग्णाचा आवाज बसणे कमी झाले आहे, घशातील आवळल्यासारखे वाटणे कमी झाले आहे, भूक आणि झोप सुधारली आहे, बोलण्यात सुलभता आली आहे, पायावरील खाज व पचनाच्या तक्रारी कमी झाल्या आहेत. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे अझीमुद्दीन.